सो आता आम्ही चाललोय jallianwala bagh, तिथे जाणार आहोत आम्ही. तिथे गेल्यानंतर मी नक्की तुम्हाला दाखवेन की काय कसं झालं होतं तिथे. I think खूप लोकांनी बघितलंच असेल, पण तुम्ही माझा व्हिडिओ बघून तुम्ही नक्की याल बघायला, यासाठी मी हा व्लॉग करत आहे. खूप सुंदर मार्केट आहे बघा, काय घ्यावं आणि काय नाही असं सुचत नाही. खूप मस्त मस्त इथं ज्योती आहेत, मस्त मस्त सँडल आणि खूप सुंदर अशा शॉल आहेत. त्याचबरोबर इथं खूप सुंदर असे पंजाबी ड्रेसेस आहेत, बघाल तुम्ही. मस्त मस्त ड्रेसेस आहेत इकडे, छान सुंदर अशा शॉल आहेत, खूप छान आहे इथे. स्वेटर वगैरे तर मस्त आहे तिथे, खूप व्हरायटीजेस आहेत घ्यायला, कारण इथं खूप थंडी असते थंडीमध्ये, कारण त्यामुळे जे काही विंटरमधलं जे आहे ते सर्व सामान इथे खूप छान आणि स्वस्त मिळतं. सो तुम्ही पण नक्की या. ही बघा आमची मायरा, मायरा पण आमची फुल पॅक झालेली आहे. माऊ, आपण कुठे चाललोय? मायरा, माऊ,
थ्री हंड्रेड से मैम फुलकारी, सिक्स हंड्रेड सूट है, सिक्स हंड्रेड से पंजाबी सूट है।
हो का? मस्त छान ड्रेस आहे. हे सगळं मार्केट आहे. हा, कोणतं सेंटर? हा, इथे आता मस्त आहे, खूप सुंदर आहे. तुम्ही नक्की या विजिट करायला. मला तर आता इथून जाऊच वाटत. गोल्डन टेम्पलच्या बाजूलाच आहे jallianwala bagh. किती सुंदर मार्केट आहे बघा. खूप म्हणजे मार्केट इथं आल्यानंतर हे मार्केटच संपत नाही.
तर अशा प्रकारे आपण इथून एंट्री करायची आहे जालियनवाला बागसाठी. इथूनच एंट्री आहे. आता इथून आम्ही आतमध्ये जात आहोत. तर jallianwala bagh हे amritsar पंजाबमधील भारतातील गोल्डन टेम्पल म्हणजे सुवर्ण मंदिर संकुलाच्या जवळ असलेले एक ऐतिहासिक उद्यान आणि राष्ट्रीय महत्त्व असलेले स्मारक आहे, जे बैसाखीच्या दिवशी झालेल्या jallianwala bagh hatyakand, जखमी आणि ठार झालेल्यांच्या स्मृतींमध्ये जतन केले आहे. तर इथून आतमध्ये गेल्यानंतर अशा प्रकारे सर्व मूर्ती आहेत आणि सर्व इथे पूर्ण आपला जो काही इतिहास जे काही त्यावेळी झालं होतं हे सर्व सर्व इथे जपून ठेवलेले आहे. तर इथे सात एकर म्हणजेच अठ्ठावीस हजार मीटर स्क्वेअर जागेवर एक संग्रहालय आणि गॅलरी आणि अनेक स्मारक संरचना आहेत. तर या प्रत्येक संग्रहालयामध्ये सर्व काही इतिहास जपून ठेवलेला आहे की काय झालं होतं त्यावेळेस, किती लोकांनी इथं शहीद झालेले आहेत आणि त्यावेळेस क काय हत्याकांड झाला होता, ती पूर्ण हिस्ट्री इथे जपून ठेवलेली आहे. त्या संग्रहालयामध्ये सर्व काही अगदी फोटो वगैरे व्हिडिओ सर्व तुम्हाला बघायला मिळेल. तर त्यासाठी तुम्ही इथे नक्की यायला हवं. तर इथे नक्की काय झालं होतं, इथे बघा हे चार गॅलरी आहेत, म्हणजे चार प्रकारचे संग्रहालय तिथे ठेवलेले आहेत. इथे जे आहे ते समोर स्मारक आहे. तर इथे तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणीस रोजी इथे हत्याकांड झाला होता. तर त्यामध्ये नक्की काय झालं होतं, तर तेरा एप्रिल रोजी amritsarमधील जालियनवाला बाग येथे रौलेट कायदा मागे घेण्यासाठी आणि नेत्यांची सुटका करण्यासाठी amritsarमधील हजारो लोक जालियनवाला बागेत एकत्र जमले. त्यावेळी या जमावावर जनरल डायरने अंधाधुंद गोळीबार केला. या गोळीबारात हजाराच्या वर लोकांना आपला जीव गमवावा लागला. अनेकांनी आपला जीव वाचवण्यासाठी या ठिकाणची ही जी विहीर आहे या विहिरीमध्ये उड्या घेतल्या. नंतर या घटनेची चौकशी करण्यासाठी हंटर कमिशनची नियुक्ती करण्यात आली. हजारो लोक, त्यामध्ये पुरुष, स्त्रिया, लहान मुलं सर्व लोक होती जी या विहिरीमध्ये त्यांनी उड्या घ मारल्या, कारण तिथून बाहेर जाण्यासाठी रस्ताच नव्हता. त्याचबरोबर जो काही गोळीबार झाला त्या गोळीबारचे अजूनही निशाण त्या लोकांनी जपून ठेवलेले आहेत. अशा ज्या काही खूप साऱ्या भिंती आहेत त्या भिंतीवर जो काही गोळीबार झाला होता त्या गोळ्यांचे निशाण अजूनही त्यांनी जपून ठेवलेले आहेत. अशा पूर्णपणे खा त्यांनी खुणा वगैरे करून ठेवलेले आहेत जिथे जिथे गोळीबार झाला होता ते. तर हे सर्व तुम्हाला इथे पाहायला मिळते आणि खरंच इथं आल्यानंतर मन खरंच खूप भावूक होते.
गोळीबार झाला तर ती भिंत पण आहे जिथे गोळीबार झाला होता, ते बुलेट मार्क्स तिथे आहेत, तेही बघायला आहे. आणि इथं आल्यानंतर खरंच खूप मनाला असं भावूक होतं की खरंच किती लोकांनी आपल्या देशासाठी बलिदान दिलं आहे. बघितल्यानंतर खरंच खूप मनाला भावूक होतं. तुम्ही खरंच बघायला या. अजूनही या लोकांनी आपले ते इतिहास जपलेला आहे.
ही जी वाल आहे इथे पण बघा गोळीबार झालेले चिन्ह आहेत. अशा खूप साऱ्या वॉल आहेत, खूप साऱ्या भिंती तिथे आहेत की त्यावेळी जो काही गोळीबार झाला होता लोकांना बाहेर पडण्यासाठी जागाच नव्हती. तर त्यावेळेस लोक ह्या भिंतींवर इकडे तिकडे विहिरीमध्ये उड्या मारल्या लोकांनी, इकडे तिकडे चढण्याचा प्रयत्न करत होते. त्यावेळेस त्या जनरल डायरने अंधाधुंद त्या लोकांवर गोळीबार केला, कितीतरी लोकांनी इथे जीव गमावला. तर तेच इथे एक स्मारक आहे. त्याचबरोबर इथे पुढे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते तर अमरज्योत पण आहे, जिथे ज्या लोकांनी आत्तापर्यंत शहीद झाले तर त्यांच्यासाठी ती अमरज्योत आहे, ती कायम तिथे तेवत असते, तेही तुम्हाला पुढे बघायला मिळेल. तर हा जो काही सर्व इतिहास आहे तर ते बघण्यासाठी तुम्ही नक्की इथे amritsarमध्ये यायला हवं. यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
हां
गोळ्या आणलेल्या त्या जनरलने.
हो ना, हे बघा अशा प्रकारे गोळीबार झालेला.
हा, विनाकारण.
खूप ठिकाणी हे जे भिंती आहेत तशाच्या तशा अजून त्यांनी जपून ठेवलेले आहेत.
अठ्ठावीस चिन्ह आहेत त्याला. अठ्ठावीस चिन्ह.
तिथे बघा व्यवस्थित असे मार्क करून ठेवलेले आहेत जिथे जिथे गोळीबार झालेला आहे. त्याचबरोबर इथे काही म्युझियम असे आहेत जिथे आपलं पूर्ण हिस्ट्रीमध्ये व्हिडिओ क्लिपमध्येही दाखवत आहेत. त्याचबरोबर त्यावेळी लोकांनी घातलेले कपडे, परिधान केलेले कपडे, त्यावेळची घरं, त्याचबरोबर त्यावेळची काही उपकरणं आहेत, काही साहित्य त्यांनी खूप जपून ठेवलेलं आहे.
तर इथे आपल्याला सर्व काही बघायला मिळेल. आणि इथे आल्यानंतर खरंच मनाला आपण इतर लोकांनी शहीद झालेले आहेत आणि आपल्या प्राणांची आहुती दिलेली आहे. तर इथे बघायला आपल्याला ते खरंच मिळतं. ज्या आपण हिस्ट्रीमध्ये वाचतो त्यावेळी आपल्याला इतकं काही वाटत नाही, पण जेव्हा आपण फायनली ज्यावेळेस इथे बघतो त्यावेळेस खरंच आपल्याला कळतं की खरंच खूप लोकांनी आपल्या देशासाठी आपलं स्वतःचं बलिदान दिलेलं आहे. तर तुम्ही नक्की इथे व्हिजिट करा आणि खरंच आपला भारतातील शहीद लोकांनी काय केलं आहे आपल्यासाठी हे नक्कीच तुम्हाला इथे आल्यावर खरंच मनाला पटेल. अशा तऱ्हेने हा जालियनवाला बाग बघा स्मारक आहे इथे. खूप म्हणजे आपला जो इतिहास आहे तर त्या इतिहासामध्ये जे काही झालं होतं, ज्यावेळेस आपण फक्त हिस्ट्रीमध्ये वाचतो, काही लोकांनी आले असतील इथे बघायला, तर ॲक्च्युली आपली हिस्ट्री काय आहे इथे आल्यानंतर आपल्याला समजतं खरंच. म्हणजे इथे कशा प्रकारे हत्याकांड झाला होता, लोक कशा प्रकारे त्यावेळेस खूप त्यांनी त्रास सहन केला, सगळं काही हिस्ट्री इथे दाखवण्यात आलेलं आहे. खूप काही म्युझियम आहे तिथे, सर्व काही आपल्याला व्हिडिओ क्लिपमध्येही दाखवलं जातं आणि त्या काळातल्या अगदी कपड्यापासून भांड्यापासून सर्व काही जपून ठेवलेलं आहे, त्यामुळे इथं आपल्याला बघायला मिळतं. तर त्यासाठी तुम्ही नक्की इथे व्हिजिट करा. असेच नवनवीन तुम्हाला ब्लॉग बघायचे असतील माझे तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि त्याचबरोबर तुम्हाला अजून कोणत्या प्रकारचे ब्लॉग बघायला आवडतील हेही मला नक्की सांगा.